धक्कादायक बातमी उपराजधानीतून. नागपूरमध्ये उष्णतेमुळे 4 जणांचा मृत्यू झाल्याचा संशय आहे. कळमना, नवीन आणि जुनी कामठी इथं 2 तर पाचपावली भागामध्ये 2 जणांचा मृत्यू झालाय. तीव्र उन्हामुळे हा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. डेथ ऑडिटनंतर मृत्यूचं कारण समोर येणार आहे. नागपूरमध्ये तीव्र उष्णतेचा तडाखा सध्या बसतोय. तापमानाचा पारा 45 अंशांच्या वर पोहोचलाय आणि तीव्र उष्णतेमुळे सकाळपासूनच घराबाहेर निघणं सुद्धा अशक्य झालंय. शहरात अघोषित संचारबंदीसारखं चित्र दिसून येत आहे. तर विदर्भामध्ये तापमानाचा आता कहर होत चाललाय. पाहूया एकदा काय नेमकं तापमान आहे विदर्भात. नागपूरमध्ये 45 डिग्री सेल्सिअसच्या वर तापमान आहे. चंद्रपूरचा पारा 45.2, गडचिरोली 44.6, गोंदियात 44.2, भंडारामध्ये 44, अकोल्यात 42.8, वाशिममध्ये 42.8 आणि बुलढाण्याचा पारा आहे 40 अंश सेल्सिअस.